नमस्कार, आज आपण रव्यापासून vejitable uttapam बनवणार आहोत आणि त्यासाठी हा रवा घेतलेला आहे एक वाटी. एक वाटी रव्यामध्ये माझ्याकडे दही नव्हतं, जर दही असेल तर पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये लिंबाचा रस घातला आहे एक चमचा, म्हणजे आंबटपणा येईल. आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून याचं बॅटर जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला लागेल तसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी आणखी याच्यामध्ये पाणी घालते आणि आपल्याला याचं सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बॅटर बनवलेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेणार आहोत. तर हे आपण आता साधारणतः दहा मिनटं एवढं झाकून ठेवूयात. तोपर्यंत कांदा घेतलेला आहे एक बारीक कांदा आणि तो आपल्याला बारीकसर असा कट करून घ्यायचा आहे. बारीक असा आपण हा कांदा कट करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला टोमॅटोसुद्धा घ्यायचा आहे, अगदी लाल असा टोमॅटो घ्यायचं, तर ते सुद्धा आपण बारीक असं कट करून घेणार आहोत. आपल्याकडे ज्या उपलब्ध असतील भाज्या किंवा ज्या आवडत्यात भाज्या त्या आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि खायला तर हेल्दी तयार होतं आणि मस्तसुद्धा लागतं. तर आपण आता शिमला मिरचीसुद्धा एक घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला टोमॅटो आणि कांद्याप्रमाणेच बारीक अशी कट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण बारीक अशा कट करणार आहोत. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीरसुद्धा लागणार आहे, तर कोथिंबीरसुद्धा बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सर्व ज्या भाज्या आहेत त्या कट करून झालेल्या आहेत आणि तोपर्यंत रवासुद्धा छान असा भिजलेला आहे. तर पाहू शकता हे मिश्रण आपल्याला पहिल्यापेक्षा घट्टसर झालेलं दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये ही जी मिरची आपण बारीक कट केली होती ती घातलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आलं आपण किसून घालणार आहोत, म्हणजे छान असा आणखी टेस्ट वाढते. तर आलं घातलेलं आहे साधारणतः एक इंच एवढं. त्यानंतर आपण याच्यामध्ये अगदी थोडासा खायचा सोडा घातलेला आहे आणि पाणी घालून ह्याचं बॅटर जे आहे ते आणखी थोडंसं आपल्याला पातळसर हवं आहे, तर पातळसर असं करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये सर्व भाज्या घालू शकता, परंतु अगदी हॉटेल स्टाईल आपल्याला उत्तप्पा बनवायचं म्हटलं तर भाज्या याच्यामध्ये घालायच्या नाही, आपण नंतर घालणार आहोत. तर बॅटर तयार आहे. आता आपण तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे बॅटर सोडून घेणार आहोत. तर आपण मुलांसाठी बनवतो त्याच्यामुळे अगदी लहान लहान असे आपण बनवणार आहोत. तर खूप जाडसर नाही आणि पातळ नाही, मिडियम असे आपल्याला हे जाड ठेवायचे आहेत. तर दोन्हीही एकदमच मी दोन याच्यावरती करून घेणार आहे. हवं तर तुम्ही एक एकसुद्धा करू शकता. तर मुलांसाठी बनवत असल्यामुळे मी लहान लहान असे करणार आहोत. आणि आपल्याला अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर याच्यावरती ज्या आपण भाज्या बारीक कट करून घेतल्या आहेत त्या सर्व भाज्या आपल्याला एक एक करून याच्यावरती टाकायच्या आहेत. तर सुरुवातीला मी टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर आपण याच्यावरती कांदा टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर शिमला मिरची, म्हणजे आपल्याला ज्या सर्व भाज्या आपण कट केलेल्या आहेत त्या आपल्याला सर्व याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर शिमला मिरची टाकल्यानंतर आपण कांदा टाकलेला आहे. तर पाहू शकता दिसायलासुद्धा खूप छान दिसतं खायलासुद्धा अगदी मस्त लागतं, हेल्दी आहे. आपण वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये वापरल्यामुळे छान हेल्दी असं तयार होतं आणि बनवायलाही सोपं आहे, अगदी झटपट तयार होतं. कोथिंबीर घातलेली, त्याचबरोबर शेवटी याच्यावर थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लहान मुलांसाठी म्हटल्यावर अगदी थोडंच घालायचं आहे आणि थोडंसं भाज्यांसाठी आपण मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या भाज्या अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे याला छान अशा चिटकून राहतात, बाजूला निघत नाहीत. आणि यानंतर थोडेसे सुकल्याच्या नंतर आपण याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या सहाय्याने आणि नंतर आपण हे आता पलटी करून घेणार आहोत. तर मस्त असे आपले हे उत्तप्पम तयार होतात. अगदी झटपट इन्स्टंट असा हा नाश्ता तयार होतो आणि त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे, करायलाही खूप सोपं आहे. आता हे दोन्ही बाजूने छान अशा मस्त असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाज्यासुद्धा छान अशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण दोन्ही बाजूने पलटी करून हे मस्त असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर छान असं या ठिकाणी आता भाजून झालेलं आहे, पाहू शकता मस्त असं. आता आपण हे काढून घेऊयात एका ताटामध्ये. तर अगदी झटपट असा आपला इन्स्टंट नाश्ता हा तयार झालेला आहे. त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे, अगदी कमीत कमी वेळेमध्ये पटकन तयारसुद्धा होतो. आता एक आणखी मी बनवून दाखवणार आहे. तर आता एकच आपण ह्याच्यावरती बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला तेलसुद्धा मी लावून घेतले होते, त्याच्यावरती सर्व भाज्या ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. अगदी पहिल्याप्रमाणेच आपण ज्या पद्धतीने बनवला त्याप्रमाणेच हा सुद्धा आपण उत्तप्पा बनवणार आहोत. अगदी करायला सोपं आहे, खायला तर तेवढाच टेस्टी आहे, हेल्दी आहे. लहान मुलंसुद्धा याच्यामुळे भाज्यासुद्धा आवडीने खातात आणि पौष्टिक असा नाश्तासुद्धा आपला हा तयार होतो. तर दुसरासुद्धा आपला हा जो आहे तो तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व बनवून घेतलेले आहेत. एका वाटी रव्यामध्ये साधारणतः चार ते पाच हे मीडियम आकाराचे तयार होतात. हे तयार झालेले आहेत. आता आपण हे असेच खाल्ले तरी खूप छान लागतात, चवदार लागतात. तर दोन्ही बाजूने पाहू शकतो अगदी मस्त असे तयार झालेले आहेत. किंवा मी या ठिकाणी आज सॉस घेतलेला आहे किंवा कोणतीही चटणी असेल तर त्या चटणीसोबत तुम्ही सुद्धा खाऊ शकता, अतिशय मस्त लागतात. तर मस्त असा आपला झटपट तयार होणारा हा नाश्ता तयार आहे. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.